लोणावळ्यातील प्रसिद्ध भुशी डॅम परिसरात पावसाळी पर्यटनाला गेलेले एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेचा मन सुन्न करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये एक 36 वर्षीय महिला, 13 वर्ष, 8 वर्ष आणि 4 वर्षाची मुलगी तसेच 9 वर्षाच्या मुलाचा समावेश आहे. या दुर्घटनेनंतर महिला आणि दोन मुलींचे मृतदेह सापडले होते, तर दोघांचा शोध सुरू आहे. भुशी धरण परिसरात जोरदार पाऊस पडत आहे. रविवारचा सुट्टीचा दिवस असल्यामुळे पुण्याच्या सय्यदनगर येथे राहणारे अन्सारी कुटुंब वर्षा सहलीसाठी धरणाच्या पाठीमागील धबधबे पाहण्यासाठी गेले होते. दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास वाहत्या पाण्यात डुंबण्याचा आनंद घेण्यासाठी ते खाली उतरले, मात्र पाण्याचा जोरदार प्रवाहाचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले. एकमेकांना वाचविण्याच्या प्रयत्नात अन्सारी कुटुंबातील महिला, लहान मुले देखील वाहून गेले. पोलीस, वन्यजीव रक्षक आणि ग्रामस्थांकडून दोघांचा शोध सुरू असल्याची माहिती पुण्याचे SP Pankaj Deshmukh यांनी दिली आहे. जोरदार पावसामुळे भुशी धरणावर पावसाळी पर्यटनासाठी पुणेकरांनी गर्दी केली आहे. लोणावळ्यातील नयनरम्य वातावरण आणि पावसाळा हा दुहेरी संगम डोळ्यामध्ये साठविण्याची संधी प्रत्येकाची असते. यासाठी हजारो पर्यटक भुशी धरणाची वाट धरतात. मात्र काही अतिउत्साही लोक जीवघेणे कृत्य करतात आणि स्वतःसह इतरांनाही संकटात टाकतात. पावसाळ्यात पर्यटनस्थळी काळजी घेण्याचं आवाहन पोलीस आणि प्रशासनाकडून केलं जातं, मात्र त्याकडे सपशेल दुर्लक्ष करून लोक हुल्लडबाजी करतात आणि दुर्घटनांना निमंत्रण देतात. पर्यटकांनी पर्यावरणाचा आनंद घ्यावा, मात्र स्टंटबाजी करण्याचं टाळलं पाहिजे, असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. Disha News bureau, Nashik.